सुकूनचा ठिकाण, सुकून. काय बघ इज्जत घालवली असं हे मोबाईल सारखं खोलतान.
मी तुम्ही घेऊन येत नाही.
Mic check 1 2 3 1 2 3 A 1 2 3 4 5 6 7. जा मागे जा, घेऊन जा ना, घेऊन जा ना, लांब घेऊन जा, लांब घेऊन जा.
अरे बाबा, अरे बदली पण नाही करू शकत ना, रेकॉर्डिंग चालू करून दिले त्यांनी.
काका फडकवडायले काका इथंच आका खताला घालून टाकणार लिंक MacBook घेऊन.
हे 72,000 7 लाखाची वस्तू 72,000 बोलतोय हो.
7 लाख.
मित्रांनो, आज भर दुपारी आपण ब्लॉग चालू करतो. ब्लॉग काय असतो? ब्लॉग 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 चालू करतो आपण भर दुपारी आता. आणि दुपारचे वाजले जवळजवळ 3 वाजले आणि मी सध्या आहे पडग्याला. आता मी जाणार भिवंडीला आधी, त्यानंतर जाणार आहे कल्याणला. कारण हे कल्याणला याच्यामुळे जाणार आहे कारण की वेदांत आणि आमचा जो DJ Jayesh pro आहे, तुम्हाला माहिती असेल, आपण जो स्टुडिओची रेकॉर्डिंग केली होती बघा, तो कोणता गाणे होता आपला, एकादशी गाणे, तो DJ Jayesh pro, त्याच्यासाठी आम्ही जाणार आहे आयपॅड, सॉरी आयपॅड नाही, MacBook घेण्यासाठी. आता मी सध्या आहे पडग्याला. मी आता इथून घरी जाईन आणि नंतर परत फ्रेश होईन, ते नंतर मग आम्ही जाईन कल्याणला. भरपूर गोष्टी आहेत. सध्या तो तिथं पोहोचलेला आहे ते वाटतं कल्याणमध्ये वेदांत आणि तो गेलेला आहे. आपण पण जाऊ आता. ॲक्च्युली लगेच निघलो असतो पण जरा माझे मित्र येतात, त्यांचा जरा खाय प्यायची इच्छा आहे, ते इकडंच या साईडला याच पट्ट्याला कुठेतरी आहे वाटतं. तर ते मला आता कॉल केलेला की बोलता आम्ही येतो. ठीक आहे बरं, या सगळेजण येतात ते आता, आणि त्यांच्याशी भेटून नंतर मग आपण निघू तिकडे जायला. तुम्ही बघत राहा, म्हणजे आता काय होणार आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच आम्ही कोणता घेऊ कोणता नाही घेऊ. आणि जवळजवळ ते प्राईस काढली आहे ना, ती वाटतं काहीतरी 1.5 का 2 लाखापर्यंत, 1.5 का 1.75 असं काहीतरी प्राईस वाटतं ते MacBookची. ते बघण्यासाठी आधी कल्याणला ते गेले तिथं वेदांत आणि तो. मी आता तिकडे गेलो त्यांना कल्याणला पिकअप करायला जाईल मी, तिकडून त्यांना घेऊन मग घेईन. आई शब्द या तोतला पण जास्त वाढले का रे, नुसता शब्द गुत्ता माझ्या हल्ली. Sorry sorry, I am sorry, I am sorry, sorry sorry, माफ करा. त्यांना तिकडून घेऊन निघीन डायरेक्ट मी आता कुर्ला म्हणजे BKCला Apple स्टोअरला चाललो. Apple स्टोअरला बघत राहा ब्लॉग. चला लगेच निघतो आता. नाही लगेच नाही निघता येणार, जर माझे मित्र येतात त्यांची वेट, त्यांचा वेट आता लगेच तर नाही निघू शकत, कारण की माझे मित्र येतात ना, त्यांचा वेट करतो जरा. ते आले का त्यांच्याबरोबर मग त्यांना सोडीन आणि मग नंतर निघेन मी. बघत राहा ब्लॉग. आजच्या ब्लॉगला सुरुवात झाली असं आपण घोषित करू. आपला इंट्रो दिला नाही ना मी, इंट्रोची गरज नाही सध्या, तुम्हाला माहिती आहे मी कोण आहे, माहिती आहे का नाही? Dakshat Shingole बोलते. आणि भावांनो, तुम्ही ते Instagramच्या नवीन फीचरचा यूज करत नाही रे यार. एवढी भारी ते हाईपचा सिस्टम दिलेला आहे खाली.
क्या बात कर रहे हैं?
छन से जो टूटे कोई सपना, जग सुना।
तुम्ही लाईक करा, लगेच तुम्हाला असं पटकन साईडला होईल ना, तिथे हाईप नाही होईल बघा, म्हणजे हाईपला टॅप करायचा असतो ना, लगेच त्याच्यावरती तुम्ही पॉईंट पाठवा ना, तुम्हाला फुकट आहे, तुमचे पैसे विषय जाणार नाही, एक रुपया कमणार नाही तुमचा. पटापट पॉईंट पाठवा, त्याच्याने कसं आपल्या चॅनलला मस्त ग्रो व्हायला जरा काय बोलतात ते काहीतरी भेटेल, म्हणजे ते काय आठवत नाही आता शब्द मला, मदत, हेल्प, चॅनल आपला ग्रो व्हायला मदत होईल. तुम्ही लगेच पटापट टेक करा, हाईप दाबा आणि 50-60 हजार हाईप झाले ना तर काम 25 रे झालाच पाहिजे. 50-60 हजार हाईप तरी झाली पाहिजे. लोकांच्या लाख लाख व्हायला लागल्या, आपले 50,000 नाही होऊ शकत का? चला दाबा पटापट, पहिले लाईकचं बटन दाबा, लगेच तुम्हाला तिथे खालती हाईप झोन येईल बघा. यो काय डबा होणार चालू आली का व्हिडिओ चालू होती नाही तर गाडी रोडशील माझी गाडी बघ, गाडी बघ.
आपला पुरं आमचा पुरं आमचा पुरं
इंडियाची मॅच फुल सिरियस मध्ये पुरं आहे का? चल माग.
थांब ना,
तुझं पुढे आहे का मागे? पुढे आहे का मागे? घे मागे घे.
लॉक केले ना, लॉक केले.
आई कुठे राहिले?
आता ये ना, आता गाव पण ये ना.
अबे कॅप सोडली.
काय होता तो? हो ठीक आहे, मागे
कॅच झाले असते, मागं होता पाहिजे फक्त. हा यार
अब ये रिवॉर्ड टाइम है.
उडवले, काम 25 झाले
काम 25. ये
भाई, गेला काम 25 झाला झाला झाला.
गेला ना काम 25. 5 विकेट घेतलं ना बहिणी.
नाचा ए हो, फायपर फायपर
यात नाही बघायचा.
फायपर फायपर.
पण बोला.
ए दो दो से बराबर सीरीज, दो दो से बराबर.
A few moments later.
Okay चला.
लागले.
गाडी गेली,
म्हणून चष्मा घातला विचार, दाखव चष्मा काढ, चष्मा काढ.
गाडी भाई गेलेली आहे. ही बघा, टाकीन जा टाकीन मी. ही गाडी आपण घेऊन गेलेलो. चालू गाडी चालू. ही गाडी आपण घेऊन गेलेलो विष्णेश्वरला, छत्रपती शिवाजी महाराज, सॉरी छत्रपती संभाजी महाराज नगरला आपण गेलेलो. ही गाडी घेऊन किया, ती आज सोल्ड झाली ऑफिशियली. आणि त्याचा ओनर
नका बाबा.
ऍक्टिंग आहे, ऍक्टिंग आहे, ऍक्टिंग आहे.
नाही काय नाही, थेंब सुटे ना.
नाही नाही, गाडीचा फुल टेन्शन आहे बिचाराला की गाडी आज ऑफिशियली सोड झाली ती. आणि आता इथून आम्ही चाललो. आता तुम्ही बोललो होतो बघा मी की आपण आता चाललो MacBook घ्यायला, तर यासाठी घ्यायचं आहे. आता आपण जाऊ आता BKC डायरेक्टली. गाडी आज इच्छा इथं गाडी विकली ना लगे इच्छा इथूनच लगे MacBookची डील. आता चाललो आम्ही MacBookसाठी डायरेक्ट BKC ला Apple स्टोअरला. ही बघा आपली बघा गाडी. ए का रे, या अख्खा माखलेला आहे रे पुढचा.
जाता का बा?
थांब, मी जा मनात जायला लागेल. थांब थांब, लावशील.
लय दुःख नाही बिचारा.
जाम टेन्शन झाली जयवताला.
डीजे टेम्पो घेणार आहे.
हा, ही विकली तिने, आता त्याला टेम्पो घ्यायची आहे, कारण की गणपती जवळ आलेले आहेत, सीझन महत्वाचा आहे, कारण की डीजेचा ऑर्डर भरपूर आहे त्याला.
लय जीव लावला बिचाऱ्याने.
2-3 वेळा तर आम्हाला टेम्पोवालाही फसवलं.
हा ना, गाडीला जाम जीव लावलेला, पण आता काय कराल बोल. जाने वाले को कौन रोक सकता है.
मी निघलो ना घरी आम्ही.
याने गाडी जायचा टाइम नाही आणि बघा काय करून ठेवले.
असतील ना.
यूजला टाकला का किशान.
हा, अरे त्यांनी का आवाज नाही हाराय. हॅलो, अन्न नंबर होता. थांब, परत दिला, परत दिला कॉल वाटतं. अरे ना, या अख्ख्या कियामध्ये होता, कियामध्ये जशी गाडीची डील फायनल झाली ना, याने ढापाढाप केल्या अख्ख्या खिशान टाकाटाक.
हे काढलेले आहेत ते आम्ही पहिले, एकच होती बघ.
मग यांनी खिशातल्या कशा काढल्या सगळ्या?
ए दोन होत्या, दोन दोन नाही मग काय.
दोन कुठं? अरे त्याची गुंडा आपण याच्यात ठेवल्या नाही का होती?
रिच रिच लेवल बघा, रिच लेवल. आयफोन आयफोन.
एक साधी पिन आहे.
ए आला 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 का आला.
हे कोण नाही त्याच्या त्यांनी
हे त्याला त्याला, त्याला, त्याला.
गाडीमध्ये याला पिन लागते ना चार्जिंग,
हा हा
हेलो.
त्याने घेऊन ठेवले.
हाँ.
हा हा.
हाँ, के बोल पप्पू भैया?
अरे बाबा,
हाँ.
अरे हा
हाँ, के बोला था?
वारुस वारते या पप्पू.
वर्दी भैया.
हा पप्पू,
आमरा बाप
अरे यार.
अरे यार तनिक बोलो यार.
अरे पप्पू भाई कहाँ है?
अरे पप्पू ही बोलत है.
हाँ, तो पप्पू भैया यहाँ से आवत नहीं रहे, आएगा ही.
अरे वो हमको वो टाइम हुआ नहीं मिला भाई, टाइम हुआ नहीं मिला था, हम आवे हा इधर खाला.
हाँ. अरे तो हमारा आईडी हमारा लग के दे दे भाई.
अरे भाई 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 का करी?
अरे आईडी से और क्या करबे?
अरे लेकिन का करी?
कुछ न करे, हमारा आईडी से कुछ मत करे, हमारा जो आधार कार्ड लेके ओके दे.
कुकरी निकाब
और अरे
हाँ.
अरे
ऐसे बोला सर कि सही हिसाब से बोला.
आमरा बाप गोरका तो बोलला.
हा याने निम्मीला करा करू किती
वाई you
आला.
चला रखा।
अरे नाही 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 रखो नाही, निम्मा रखो टटारिया,
हाँ
निम्मा रखा खुरी हागरिया
हाँ दिया।
नाही.
हाँ।
हाय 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 बाबू बिसलरी हाय. हॅलो, हमसे पंगा मत लेना, रॉंग नंबर नहीं आएगा.
त्याच्या भाषण त्याला पका पकवलं असतं मी. तू इकडे दे ना माझ्या घर.
नाही, त्याला त्या भाषेने बोलू होतो ना,
कुठं तुझा वेगळा, त्याची भाषा कुठं होती?
त्याची भाषा आपल्याला समजत नाही, आपली त्याला समजत नाही.
इकडे दे ना माझ्या जवळ. हा पप्पू भैया बोलत क्या
का तुमचंच का ते?
डेंजर डेंजर.
हुआ बोला.
हे ट्रॅफिक आहे का मजा काय, बेकार ट्रॅफिक आहे.
पिशवी येतं, पिशवी 50-100 रुपये लागले. पिशवी लावून घे ना मस्त, तिकडे क्रॅश नाही पडणार त्याला.
क्रॅश.
आपलं कवट आहे ना आपल्या जवळ.
हे बघा, ही एवढीच दाखवतं कधी बसून, तीच पुढं पुढं चालले नुसती.
पाय दुखायला लागले
आता आता ऑटोमॅटिक गाडीच घ्यायला लागेल.
मॅप बंद पारला वाटते तुला, आमचा पुढं दाखवते.
आता.
पोचल्यात जमा, पोचल्यात जमा आहे. बघा फाउंटनच्या स्वागत झाले आमचा, फुल भासकत भासकत पोचलो.
बघा, पण Apple स्टोअर साठीच आहे ना का वेगळीच कंपनी आहे ते?
त्याला विचार ना याला.
त्याला विचार नक्की.
अरे Apple स्टोअर जायचं, Apple स्टोअर.
लास्टवाला गेट आहे, लास्ट पुढचा गेट.
इथून नाही का?
युटर्न घे, युटर्न घे लास्ट.
कुठे आहे जिओ?
याला दिला काय?
हा
आपण इथले एंट्री आहे का पण काय एक्झिटच आहे?
हा, चल, आहे आहे, यो यो इथल्या. थांब थांब, याला उडवशील.
त्याच्या बहिणा हे काय अनपड सारखे काय.
इथं शिकलेलं नाही ना जास्त.
Apple स्टोअरला इथे रस्ता आहे ना, Apple स्टोअरला
लेफ्ट साईड डाऊन पार्किंग.
थांब थांब, आपला एक दहशतवादी एकच आहे फक्त, याला चेक करा.
डिक्की ओपन करू का?
लय लांब लय जरा रे.
चष्मा कुठे गेला म्हणजे?
झाला का? जाऊ का? बस ते चेक करू होत.
चला, धंदा 1.25 लाखाचा धंदा करून देता बोलू तुम्हाला. सव्वा नाही, 1.75.
हे खालती पार्किंग, खालती पार्किंग.
इकडे का वॅलेट पार्किंग आहे ए, त्या बाकी पार्किंगचे आहे का?
हा,
एका जिम आहे काय या ते समोर?
काय कुठं काय?
ते ऑफिस आहे सगळं वाटतं.
खरे कुठं
जिथं लाईटी दिसतील तिकडे घुसो.
तर पुढं आहे सर पार्किंग.
बाबा बाबा या डोक्याच्या वर्ष आहे रे, इथं लावू का?
इथे लावा लावा.
वेल फायर आहे काय?
नाही, हा वेल फेअर आहे.
हा,
ती पण लाईट पेट्रोल लगे.
तो निघलाय तो.
अरे तो निघलाय, पण आता आपण कुठं जायचा?
थांब ना, तिथं तो बोलो होता ना, मागच पाहिजे होता. तू एक्झिट मध्ये आणला. यो बाई, एक्झिट दिसतोय इथे.
नाही रे, नाही नाही, अक्का लफडाच चालले.
थांब, मी उतरतो, थांब, त्यांना विचारतो पुढे.
उतर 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 उतर.
पकड या घे.
आई सगळा खेळ खंडोबाच आहे रे, डेंजर का माहित काय समजत नाही. आणि आमचा अवतार बघा काय आले, मर्सिडीज ना BMW शिवाय गाडी नाही आणि आम्ही आणले ब्रेझा. त्यावेळी दहशतवादी तेव्हा मला विचारतात बॉम्बे मानले का, ते सांगतात दिवाळी तर बॉम्ब आणले.
हा ये बाबा ये, मेन शेट मेन आहे, ये ये तू मेन ये. कुठे जायचा?
आतमध्ये.
काय खायचं आहे? मग ऑफिसला जायचं आहे का? अच्छा चला ये जरा, याला जाऊन यायचं आहे. सुकूनचा ठिकाण, सुकून.
हे असा होता, स्टाफचा होता तो.
आमच्या वॉशरूम मध्ये गेलेला, आम्ही इकडे साईडला गेलेलो, यो तिकडे सरळ डायरेक्ट एकटाच गॅप झाला कुठं. चल मस्त चला, सगळी आल्या कुठे जरा हलका फुलका झालो, कारण पावसाळा सीझन आहे, माहित आहे ना, गडबड होत असते. आता इथं आम्ही Apple स्टोअरला चाललो. आता इथून आम्हाला MacBook प्रो घ्यायचा आहे. हे प्रोच ना? हा
M4.
नाव पण समजत नाही. MacBook M4 Pro तर यो आपल्याला घ्यायचा आहे आता. आता इथं Apple स्टोअरला आहे बघा, हे मागेच आहे. आता इथे एंट्री मारू मस्तपैकी ना, वन साईड घेऊ, लगेच कचकन निघू आपण. स्टोरी टाकायची आहे. अच्छा चला, Apple ची स्टोरी टाकू. स्टोरी तुम्ही आता व्हिडिओ बघता ते पण 16 Pro Maxची आहे. मी नाही डाउनलोड नाही करू शकत. तशी नाही का, अशी काढायची असते का अशी? हे असा काढायचा तवा नीट दिसतंय का? इथं घालू नको ना सगळीकडे जाऊन.
अरे मी त्रास होतो.
Sorry sorry sorry. Downloading येत नाही बाई. मी या काढू का?
वाजल.
वाजल ते काढलं वाजल.
मग
मग बघायचं का आयडिया करून एकदा वाजवता का?
कारा उठला धावत येते लगेच. नको.
बदली करू होतो बरं. नको.
तू घाल ना काहीतरी बोल आम्हाला असा, बघू बोलता येतंय तुला. नाही ते काय
तू बोल ना.
काय बोलतो बघू का? बोल बोल.
अरे बरोबर बोला, परत बोल.
मी बोललो चालू कर. हा.
हा चालू आहे की.
मंगळवारचे बाजारांचे हे बोलला पण असाच आवाज येते. जोरात बोललो का? तू बोल दादा, तू बोल, बोल काहीतरी.
अरे ते गावाला आवाज झाल.
आता मला वाटतं मी असती बोलता हो.
अरे माझा आधीच आवाज निघत नाही.
बघू कसं.
हा तू बोल काहीतरी. आपला बंगाल फिरून आला गाणी घे.
थांब थांब, बंगाली बाबा गाणी सर्च मारू थांब जरा.
बाबा बाबा
कुठं आहे सर्च मारायचा? हा यो इथं. हॉलिवूड बॉलिवूड टॉलिवूड काय आहे या?
भारी आहे त्या घे ना.
नाथ हे नाही रे, नाथ बंगाल फिरून आला नाही.
अरे या घे. कोणता आहे?
कुठला आहे ही? ही मी काय नाही केला. हे युट्यूब नाही ना रे, नाही तर आपलं काय नाही लावलं असतं डायरेक्ट. अरे येडा आला, येडा आला.
चलो बंद केलं ताई आपल्याला
टारा टा टा टारा टा टारा टा टा टारा टा टा टारा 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 टा.
अगं बोल ना काहीतरी तू, गाणे ऐकून बोल ना काहीतरी.
ब्लॉग बनवायला आला तिथं.
ब्लॉग एडिटिंगला
हे पुरं घेत ना.
हो ना.
किती 16 इंच
14.
तो बाजूचा
क्वालिटी बघ.
एअर ड्रॉप कर ना सॉफ्टवेअर होईल का?
हा
एअर ड्रॉप होईल का? चोराचा प्लॅन चालू आहे का? सॉफ्टवेअर रे.
सॉफ्टवेअर एअरड्रॉप मारून येईल का?
कुठे आहे ते?
यायला कुठं असतं त्याचा कट करायचा
यो काय इथं
कुठं?
दाब, यो बघ, यो लाल दाब.
किती आणि हे
72,909.
भाई, हे 72, हे 72,000 हान, हे 72,000 हान.
7 लाख लागलो ना तुला.
7 लाखाची वस्तू 72,000 बोलतोय हो.
अरे मी गंडवला तुला तर तू पण लगेच सुधारली आता.
भाई मी विचार करायला 72,000 बरं ठीक आहे, बरं विचार करू शकतो या गोष्टीचा आपण. मग
वाटा
डेंजर असतं ना बाकी
असते हो.
फुल गोंगाट नुसता नुसता गोंगाट.
अगं असते, बघतील शिवा देतील, बाजू शिवा देतील असते बघ.
हा डायरेक्ट असं कान पॅक झाला डायरेक्ट.
फरमाईश बोला.
हा
हे मार खावल या आखलून लावल आपल्याला 100%. तर सेक्युरिटी वाला येईल आता. झाला तुमचा निघा, तुमचा काम झाला.
बस झाला आता निघा तुम्ही. का आला हे? हे खतरनाक
आता गोंगाट घातले.
खतरनाक कान पॅक होता डायरेक्ट डायरेक्ट अख्खा चॉकअप. सगळा गाव फिरून बिरून ओके मध्ये कान आले ह्याच्यावरती. फिक्स फिक्स ना, फिक्स घे चल.
तिला विचारता बुकचा कसं आहे बोलू काय कसं उचलून निघा.
गाडी घेतल्या वाजतच नाही होता काय. मॅक घेतले ना. आरक्याचं एक गाणे झालंच पाहिजे. आज बघू शकता आपले जयदादा उर्फ काका यांनी एक मस्त आयपॅड सॉरी I Mac घेतलेला आहे आणि आपल्याला हे एअरपॉड घ्यायचे आहे, त्यामुळे चेकिंग चालू आहे. ते काय वाटतं तुम्हाला, घ्यायला पाहिजे का नाही? नसेल घ्यायचं तर नका सांगा, घ्यायचं असेल तर घ्या सांगा. रेंज रेंज चेक करायची. Okay, hello hello, mic check. काय रे, आता आता आपल्याला Apple चा स्टोर विकत घ्यायचा आहे, कोणाला सांगू नका.
बसलाय याने तर
आता कुठे चालले? जा बाहेर जा, गाडी जाऊ जा.
आपण एकदा जमीन गेली ना 10 एकर 15 एकर डायरेक्ट विकत सगळा काम 25 करून कारण शिवाजाची माग
इकडे टेन्शन आले, 1.75 लाख गेले.
1.75 लाखाचा फटका बसलेला आहे. ये चेक करूया, चेक करू. Mic check 1 2 3 1 2 3 A 1 2 3 4 5 6 7. जा मागं जा, घेऊन जा ना, घेऊन जा ना, लांब घेऊन जा, लांब घेऊन जा.
लांब
हे बाबा अरे बदली पण नाही करू शकत ना, रेकॉर्डिंग चालू करून दिले त्यांनी.
त्या पण आहे तुझा, लांब जा, लांब जा.
मग
हे बघा रात्रीचे 9:30 वाजले, 9:30. आणि आता जाऊन बिलिंग करत लावले आहे का.
ते 256 GB, 256
आता जाऊन आता फायनल झाले सगळ्या गोष्टी, त्यामुळे
माझा काहीच दोष नाही याच्यात, सगळा दोष
GB 1,29,000ला.
तुझा दोष आहे.
तुमचा आहे. तुमचा एअरपोर्ट चालू आहे.
मला AirPods जसं पाहिजे होतं तसं नाही भेटलं आहे का. आता यो फायनल केलं डायरेक्टली.
ना घे, फोटो काढतोय का?
तो बघतो AirPods पण आलेला आहे. हे बघा भाई, आपले AirPods आणि हा MacBook.
क्रेडिट कार्ड जे म्हणतो ना, त्याच्यात Apple चं पण थोडंसं कॉन्ट्रीब्युशन असतं, सगळं बँक नाही घेत.
शेट शेट लढ नको आता. हे बघा झालेलं आहे. आता हे जरा आपण अनबॉक्सिंग करू.
हे अनबॉक्सिंग करते का जरा? फोटो फाडा फाडतो डायरेक्ट काका, इथंच आखा खाताला घालून टाकणार निंग MacBook घेऊन.
हा मग इथंच खोलाचा ना. हा मग हॅपी बर्थडे ए चालू आहे का, लगेच लगेच घ्या का हॅपी बर्थडे. थांब थांब. हा
हे चाकू दे, चाकू
चालू करू का?
हा तू चालू कर, त्याच्या Apple येतं ना.
घे
चाकू चाकू दे, चाकू
आता हे पब्लिकला तर माहिती आहे आपण Apple स्टोअरमध्ये होत्या नाही का, हे माहित आहे ना सगळ्यांना, माहित आहे माहित आहे.
घे, चल माझा घे.
हा घे तुझा घेतो घे. फेम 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 पाहिजे. ला रा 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 रूप ला रा
Happy birthday.
to you, happy birthday dear आमचा काका, हॅपी बर्थडे टू you.
अरे पर
यो हुर्रा
अरे खेच ना काका, ते इज्जत चालले.
ओर ओर सपकन ओर झुपकन उर उर
आहे, हीच मजा असते.
अरे रील मध्ये इज्जत चालले, खेच पटकन.
अरे हीच मजा असते.
हा ला रा रा रा. ओ my God, इकडे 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 रील आहे, तिकडे तिकडे रील आहे, तिकडे दाखव मेन, तिकडे इथे मेन आहे.
खोल ना, अरे खोल ना.
अरे मग खोलतो ना.
अरे त्या बघ टाकला आतमध्ये.
काच का रुपका रे आईला त्या बघ इज्जत घालवली.
त्याला मी तेव्हा घेऊन देत नाही.
असं मोबाईल सारखं खोलतान.
नाही, याला अडॅप्टर देतो आता.
हॅलो हॅलो
थाटात आणले ना थाटात.
हॅलो आला, हॅलो आला.
हॅलो हॅलो.
ॲपल्स, Apple आणले Apple.
नमस्ते नाही का येत?
ही चायनीज आली. Apple लिहून आलाय चायनीज, चायनीज मध्ये लिहिलाय ते काय समजा नाही.
अरे नमस्ते कुठे आहे? अरे नमस्ते नाही म्हणजे त्याला बोलू का?
खोका बघ, खोका बघ.
डुप्लिकेट दिले की चायना?
ही चायनीज आहे आईच्या कान. लोहो नाही होला, हे ओला क ओला.
हे स्टार्टिंग आहे ना, स्टार्टिंग आहे ना सगळ्यांची.
ओला म्हणजे स्पॅनिश, स्पॅनिश मध्ये ओला.
आरक्या बस गे पिक्चर बनवतो. आरक्या आरकेने रील बनवून घेतली.
आवडी मोठी हीट लागेल ना तो.
त्या घरी सेटअप करू चल ना आपण. इथे वेळ झाले प्रॅक्टिसला जायचे, दहीहंडी प्रॅक्टिस आहे, चल ना. ए
बघ बघ.
AirPods pros and alls.
सांग जरा, गिफ्ट दिलाय सांग.
राच रोज
सी
नाही.
उलटे उलटे साईड होते, फाटला फाटला.
अरे
लगडा रा रा रा. ए ए ए अच्छा होता का काहीतरी असा वेगळा होता का काय?
नेक काय नाही, बरोबर होता की नाही?
नाही ना, म्हटलं काही युनिक गोष्ट करायची आहे का?
नाही, अजिबात नाही. अरे
याला बोलतान पुस्तक, जो आपले काहीच कामाचा नाही, 1 रुपयाच्या कामाचा नाही.
बिनकामाचा.
Apple चं स्टिकर द्यायचं ते पण बंद केलं रे भाई, कचरा करून टाकू. आणि ही मेन वस्तू, ही मेन वस्तू, ही Apple ची पिन आपल्याला कामी येऊ शकते. आपले नॉर्मल आपला नल्ला नुल्ला फोन आपला जो आहे 16 Pro Max, त्याला चार्जिंग करायला. आणि ये इयरबड्स, ए नाही एवढा एवढाच
तेवढाच तेवढाच खेच खालशा.
कुठल्या खालच्या
हा तसा आता इथल्या, हा तिथल्या खेच ना आता. आता असा खेच डायरेक्ट असं AirPods असं घालवशील चालू वेल मध्ये.
असा
इथल्या काढ ना, असा काढ.
असा, अच्छा असा आहे का?
हा
काय काय बाकी?
ई, गिली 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 गुम्मा चंपक चमेली आपले डीजे जयेश प्रो यांच्यातर्फे सप्रेम भेट, गिफ्ट गिफ्ट. ई बघा, ई बघा, ई
ब्रोकरेज, ब्रोकरेज आहे ते.
रोकडी दिली का म्हणा, दलाली दिली का तुम्ही? हा हो नाही, कानकान झाले.
ए, माझा फोन कुठे आहे? आपका फोन किती रे?
आता नुसतं घुमघुम चकडी घुमाय दे घुमाय
कौनसा
अरे माझा मोबाईल कुठे आहे?
दे,
तुम्ही ठेवलेलं तिथं आणला का?
नुसता कचरा कचरा, फुल कचरा.
अरे इथं होता ना,
मेंटल तिकडं फोन ठेवले तुम्ही, झाला असेल ठेवला असेल त्या डिस्प्लेला.
मोबाईल
इथं होता ना आता हातात.
ओके, तर मित्रांनो आजचा इथले आपल्या शॉपिंग पूर्ण झालेली आहे. हे बघा, एक मॅग आणि एक AirPods आहे याच्यामध्ये, AirPod 2, AirPod Pro 2 आणि एक मॅग आहे. भाई आम्ही इथे जवळजवळ ना 1.75 लाखापर्यंत शॉपिंग करायला आलो. 1.75 लाखापर्यंत शॉपिंग केली, पण सगळे चपली विपलीवर आले. तुम्ही बघितलं असेल आम्ही गेलतो कशासाठी आणि करून काय आलो. आम्ही फक्त गेलेलो एक आपल्या त्या गाडीची डील करायची होती, त्या मुला ती डील आधीच झालेली होती. काय या काय निघायचं कुठून, तिथून जाऊ ना, नाही तर परत नंतर तुम्ही बोलाल गुमगुम चक्री. भावांनो आता आम्ही निघतो इथून आणि जाम भूक लागले, बेकार भूक लागली. तर आता जेवायची इच्छा आली फुल. आता जर जेवलो नाही ना तर काम 25 होईल आमच्या डायरेक्ट. इकडे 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 नाही, वॉलेट पार्किंग नाही आपली झाली. ही सगळ्या गोष्टी घेऊन झाल्या आणि इथं आमचे कमीत कमी 3 तास गेले. ते 3 तास कसे गेले आम्हाला काहीच समजलं नाही. सगळे A to Z सगळे प्रोडक्ट आम्ही बघितले. यावी तर जोडत घेतले, ते वॉच बीच बघ होते, वॉच बघून काय करणार ते.
काहीच फिरलो नाही मॉल, आम्ही काहीच फिरलो नाही.
हा ना, मॉल कसा मोठा आहे ना, फुल मॉल मोठा आहे भरपूर, पण आम्ही काहीच नाही बघितला. फक्त एकच गोष्ट बघितली, आम्ही इथे गेलेलो बाथरूमला, बस एवढाच, तेच बघून आलो. बाकी इथं सगळी शॉपिंग झालेली आहे. आता डायरेक्ट आपण निघू घरच्या रस्त्याला कल्टी. चला बघत राहा. आता डायरेक्ट आपण भिवंडीमध्ये पोहोचल्यावर बोलू तुमच्याशी. भाई बघा BYD, इथे 4 बांगडे ऑडी आणि इथे आपली टॉपचा मॉडेल ब्रेझा. हे बघा कसा 1 2 3 रुपुक. हा कसा काम आहे ना. चलो आता कल्टी घरी.